आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
उत्सव समिती यांच्या वतीनं दोन स दोन दोन हजार सतरा सालापासून शेणी होळी लहान करा व शेणी दान करा हा उपक्रम घेऊन या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही हा उपक्रम चालू केला होता. आज गेली नऊ वर्ष हा उपक्रम सातत्याने या ठिकाणी चालू आहे आणि प्रतिवर्षी यामध्ये स संख्येमध्ये या ठिकाणी वाढ करत करत आज या ठिकाणी एकवीस लाख शेणी महापालिकेला दान करण्याचं आमचं जे काय योजना जे हे होतं ते आज या ठिकाणी साध्य झालेलं आहे. आणि दरवर्षीच अशाप्रमाणे लोकसहभागातून जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोचून कोल्हापूर महापालिकेचा जो मोफत दहनाचा जो उपक्रम आहे त्याला सहकार्य म्हणून आमच्याकडून नेहमीच हा उपक्रम चांगल्या पद्धतीनं राबवला जाईल. त्याचबरोबर आज कोरोना काळापासून लागत असणारे रक्ताची गरज ओळखून सर्व कार्यकर्त्यांनी मिळून रक्तदान करण्याचा जो निर्णय घेतला आहे तो या ठिकाणी सातत्यानं चालू आहे आणि त्या माध्यमातून प्रतिवर्षी शंभर ते दीडशे लोकांच्या माध्यमातून या ठिकाणी रक्तदान या ठिकाणी होत असतं. या हे दोन्ही उपक्रम या प्रतिवर्षी या ठिकाणी संयुक्त उपनगर शिवजयंती उत्सव समितीमार्फत चालवले जाते. हा शेणीदान हा उपक्रम म्हणजे कोल्हापूर महापालिका ही भारतामध्ये एकमेव महापालिका आहे की ज्या ठिकाणी दहनाचा खर्च, मृत्यू पावल्यानंतर दहनाचा खर्च हा शून्य आहे. त्याचा सर्व खर्चही महापालिका करत असते. त्यामुळं आज महापालिकेची परिस्थिती पाहता या ठिकाणी महापालिकेलाही सहकार्य आणि त्याचबरोबर पर्यावरणाचे प्रदूषण, त्याचबरोबर रस्त्यावर होळी केल्यानंतर होणारं रस्त्यांचं नुकसान, ह्या सर्व गोष्टींचा विचार करून आम्ही हा उपक्रम केलेला आहे. आम्ही आपल्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून लोकांना हे सांगू इच्छितो की होळी लहान करा, शेणी दान करा. आपण आपल्या दारातील रस्ते व्यवस्थित ठेवण्यासाठी आधी अतिशय छोट्या पद्धतीनं होळीचा सण साजरा करून महापालिकेलाही सहकार्य करूया करूया आणि पर्यावरणही सुरक्षित ठेवूया.